shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत की प्रत्येक विवाहित मुलीने आपल्या माहेराहून या काही वस्तू आहेत ज्या चुकूनही आपल्या सासरी नेऊ नये. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या वस्तू नेल्या गेल्या तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या येऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला पश्चाताप करायची वेळसुद्धा येऊ शकते. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे जी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आपल्या मुलीचा संसार कायम सुख समृद्धीने भरलेला असावा, तिला कशाची कमतरता पडू नये असं प्रत्येक माता पित्याला वाटत असतं. त्यासाठी ती आपल्या मुलीला आपल्या यथाशक्तीप्रमाणे काही भेटवस्तू देतात. आपली मुलगी सासरी निघाली की तिला काही विशेष भेटवस्तू दिल्या जातात. ही परंपरा आपल्या इथे फार जुनी आहे. प्रत्येक धर्मानुसार या वस्तू बदलत असतील, पण उद्देश एकच की आपली मुलगी जेव्हा पण आपल्या सासरी जाईल तेव्हा तिच्या हातामध्ये काहीतरी वस्तू ह्या असाव्या. पण शास्त्रात काही अशुभ भेट वस्तूसुद्धा सांगितलेल्या आहेत आणि जर आपण कळत नकळत आपल्या मुलीला अशा प्रकारच्या भेटवस्तू दिल्या गेल्या तर तिच्या विवाहित जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येऊ शकतात. सगळ्यात पहिली वस्तू जी चुकूनही आपल्या मुलीला आपल्या सासरी जाताना देऊ नये ते म्हणजे लोणचं. आपण जेव्हा मुलीला सासरी पाठवतो तेव्हा तिला नेहमी गोडाचा पदार्थ तिच्याबरोबर देतो, जेणेकरून तिच्या आयुष्यामध्ये नेहमी गोडवा निर्माण व्हावा. पण ह्या भेटवस्तूंमध्ये चुकूनही आपल्याला लोणचं द्यायचं नाही. कोणत्याही आईने आपल्या मुलीला सासरी जाताना लोणचं देऊ नका. जर आपल्याकडनं कळत नकळत आपल्या मुलीला लोणचं दिलं गेलं तर तिच्या वैवाहिक जीवनामध्ये कटुता निर्माण होण्याची शक्यता असते. बऱ्याचदा आपल्या माहेरामध्ये लोणचं वगैरे बनवलं जातं आणि आई मोठ्या प्रेमाने जे आपल्या मुलीला आवर्जून उन्हाळ्यामध्ये लोणचं कैरीचं असू दे किंवा कोणत्याही लिंबाचं असू दे, ते लोणचं जे आहे ते बरणीमध्ये भरून देत असते. पण कोणत्याही आईने चुकूनही आपल्या विवाहित मुलीला लोणचं देऊ नये. दुसरी वस्तू म्हणजे झाडू. बऱ्याचदा आईवडिलांना अशी सवय असते की आपल्या मुलीच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेण्याकरता, तिचं लग्न झालं तरी प्रत्येक आईवडील जो आहे प्रयत्न करतो की आपल्या मुलीला कोणत्याही गोष्टीकरता बाजारात जायला नाही लागलं पाहिजे, म्हणून तिला जे पण वस्तू पाहिजे असतात ते आईवडील आणून देत असतात. मग त्यामध्ये झाडूसुद्धा आईवडील देत असतात. पण कोणत्याही स्त्रीने आपल्या माहेराहून जे झाडू आपल्या सासरी घेऊन जाऊ नका. जर कळत नकळतसुद्धा तुम्ही झाडू घेऊन गेले आपल्या माहेरातनं आपल्या सासरी तर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या येऊ शकतात.
हा झाडू आपल्या माहेराहून आपल्या सासरी नेल्यामुळे जे आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं, आपल्याकडे धनाची कायम कमतरता राहते, आपल्याकडनं जी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न असते ती कुठेतरी रुष्ट होऊन आपल्या घरातनं निघून जाते. त्यामुळे जे आहे चुकूनही कोणत्याही विवाहित मुलीने आपल्या माहेराहून सासरी जे आहे झाडू घेऊन जाऊ नये. झाडूप्रमाणेच इतरही साफसफाईच्या कोणत्याही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या माहेराहून आपल्या सासरी घेऊन जायच्या नाही आहेत. त्याचबरोबर चाळणी देखील आपल्या विवाहित मुलीला कधीही देऊ नका. चाळणी म्हणजे ज्याने आपण पीठ चाळतो ती चाळणी. ही चाळणी चुकूनही आपल्या विवाहित मुलीला देऊ नका. जर कळत नकळत ही चाळणी आपल्याकडनं दिली गेली तर तिच्या वैवाहिक आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. म्हणजे नवरा बायकोमध्ये भांडणं व्हायला लागतात, मतभेद होतात, कलह होतात. एवढे मोठे संकट जी आहेत आपल्या जीवनामध्ये आपल्याच हाताने चुकूनही ओढावून घेऊ नका. त्याचबरोबर आपल्या मुलीला चुकूनही कोणत्याही प्रकारची धारदार वस्तू किंवा टोकदार वस्तू देऊ नका. जसं की सुई आहे, चाकू आहे, सुरी आहे, कात्री आहे, अशा वस्तू कधीही आपल्या मुलीला माहेराहून सासरी जाताना देऊ नका. असं केल्यामुळे जे आहे तिच्या वैवाहिक आयुष्यामध्ये कटुता निर्माण होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा येऊ शकतात. त्याचबरोबर जे आहे आपल्या माहेराहून चुकून ही गोदडी किंवा ब्लँकेट ह्यासारख्या वस्तू घेऊन जाऊ नका. जर अशा वस्तू आपण कळत नकळत आपल्या सासरी घेऊन गेल्या तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं, गरिबी येते. आपल्या घराच्या कोणत्याही सदस्याला कधीही कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तर ह्या काही वस्तू आहेत ज्या कळत नकळतसुद्धा आपल्याला चुकूनही आपल्या माहेराहून आपल्या सासरी न्यायच्या नाहीत. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या वस्तू नेल्या गेल्या तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या येऊ शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाच्याही मुलीचं अहित झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.